त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी. आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे, तर त्यांची बहुधा हीच अपेक्षा आहे. तू बाळा काय मुख्यमंत्र्याकडे कशासाठी चाललायस? काय नाव आहे तुझं?
न्याय मिळावा म्हणून.
तुझं नाव काय बाळा पूर्ण?
विराज.
विराज.
विराज संतोष देशमुख.
तुला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांना?
आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
तो जो प्रश्न कदाचित त्या मोर्चात नाही ऐकला, तू शेवटच्या वेळेला बाबाला कधी बोलला? तुझ्या काय म्हणायचं, पप्पा का बाबा?
पप्पा.
आणि काय बोलला तू त्या दिवशी शेवटचा त्याला?
त्या दिवशी पप्पा उठलेच नव्हते, मी लवकर शाळेत जातो.
कितीला आहेस तू बाळा?
सातवी.
मग आदल्या दिवशी?
आदल्या दिवशी रात्री असं जेवण करताना ते बोललो होतं.
आणि तू बाळा, तुझं काय नाव पूर्ण? सत्यवंत. हा तुमच्या भावाचं. आणि दीदी तू तू कितवीला आहेस?
मी 12वीला.
अच्छा, मला एकाच काही आहे का?
नाही.
बरं, नीट तू लातूरला केव्हापासून आहे?
11th, 10th नंतर 11th 12th.
आणि तो दहावीला किती गुण मिळाले?
मला 94.80.
अरे वा, कुठल्या शाळेला शिकलीस तू?
केजमध्ये स्वामी विवेकानंद.
स्टेट बोर्ड आहे?
हां, स्टेट.
मग तुला काय व्हायचं आहे?
डॉक्टर.
आता तू का चाललीस मुख्यमंत्र्याकडे?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा. आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सहआरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा मिळाला पाहिजे. आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये. आज हा छोटा माझा भाऊ आहे, त्याचा आज बर्थडे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज आमचे वडील आमच्या सोबत नाही आहेत. आम्ही मागचा ह्याचा बर्थडे खूप आनंदाने केलता आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती, त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का? आज आम्ही आनंदात त्यांना जर तुम्ही जिवंत जरी ठेवलं असतं तरी आम्ही हा याचा बर्थडे आनंदात केला असता त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी. आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
आता रडून नाही उपयोग नसतो. आता थोडं आता रडायचं नाही, रडून काय पण. शांत राहा, शांत राहा, शांत राहा थोडं. ऐका थोडं शांत राहा, शांत राहा थोडं.